आणि हाताची
ती नाही बुऱ्हाणनगरची, दुसरी.
ती कुस्ती संपली, दुसरी कुस्ती ती.
शबास शबास, गैरसमज असतो. मगाशी फार चांगले दोन पैलवान लढून गेले पलीकड.
ए धाडगे, हे अभिषेक धाडगे,
अभिषेक घाडगे हात वरती कर घाडगे
संदीप जाधव,
विरुद्ध संदीप जाधव हात वरती कर. अशी कुस्ती आतमध्ये लागली आणि सलामीलाच आक्रमक झालेला घाडगे पैलवान बुऱ्हाणनगरचा.
धाडगे धाडगे धाडगे.
बघितलं तर अंगावरती मुठभर मांस नाही पण कुस्तीचा वास आहे.
एकच राहिली याच्यावर
थांबणीच नाही त्याच्या रक्तामध्ये.
जोडलेली, याच्यावर
थांबतो घाडगे कसला आलाय.
कागदावरची म्हणजे इथं जोडलेली. हे
पैलवान आपापली नॅचरल कुस्ती करा.
ए काय जोड कुठे?
ते समोरचं ते आपले निवेदक करतेत ना, ते दोघंच फक्त वर बसा. ते स्टेज मोकळं आहे बरं का, ते खाली
हा
हा
पडलं तर परत खालच्या लोकांना धोका होईल.
हो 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 बरोबर बोललात तुम्ही.
ते गोल पाईप आहे तिथं, ते सटकून जाईल खाली, विनंती आहे.
ही एक कुस्ती, एक कुस्ती बोला.
रफिक रफिक भाई बरोबर आहे.
बाकीचे खाली उतरा बरं सगळे.
ही खालची थोडी गर्दी कमी करा. माझ्याबरोबर 4-2 वेळा प्रसंग असे आलेले आहेत, खाली पडलेलो मी. आधीच लंगडं घोडं या हात गेलेला आहे, पाय गेलेला आहे, घोटाळा व्हायचा नाही तर.
ए तू जोड कुठे तुझी? तो काय आलं काय? हेच आहे का? हा, ही घ्या कुस्ती,
माझी विनंती आहे, सगळे सज्जन कुस्ती शौकीन आहे.
ही शेवटची कुस्ती आहे बघा. कार्तिक निकम.
कार्तिक निकम हात वरती कर एकदा बाळ. कार्तिक निकम हा बुऱ्हाणनगरचा पैलवान आणि स्वप्नील गोरे आष्टीचा पैलवान सईद भाऊ चाऊस यांच्याकडे सरावाला आहे. बाबाजी कुस्ती सपकोल.
हे प्रतीक जाधव कुठे? प्रतीक गायकवाड, प्रतीक गायकवाड आला का? प्रतीक
शुभम आजबे.
हे बात नको. ए ए आजबे प्रतीक गायकवाडला दे बाबा.
प्रतीक गायकवाड सय्यद साद आतमध्ये या. प्रतीक गायकवाड सय्यद साद आत या.
होय.
ए ए ए ए एकदा
अरे जोड बघ ना तुला,
प्रतीक गायकवाड सय्यद साद आतमध्ये या.
अरे जोड बघ ना.
शबास. आणि समोरून जोहळी
कार्तिक निकम, कार्तिक निकम
कार्तिक निकम पलीकड सुंदर जोहळी. एक जोहळी काय करू शकते फुलगावच्या अधिवेशनामध्ये?
किती नंबरची कुस्ती तुमची जोडलेली?
सगळ्यांनी बघितलं युवराज भाऊ समोरून जोहळी काय करू शकते.
माईक बंद करा. अहो, ज्याने एवढं केलंय त्याचं नाव
करायचंय टायमिंग टायमिंग उचलायचं.
कशाचं टायमिंग बिमिंग काय नाही करा.
हे झालं, एकच एवढं पोरग राहिले याच्यावर.
बस ना, एकच राहिलं ना.
हा
मी सांगतो रफिक भाईला, घ्या ते जे आपल्यासाठी करते त्यांच्यासाठी भांडायला काय अडचण आहे? ते करतोय बिचारा एवढं गावातून, मग काय त्याला काय रोग आला?
करायचं ते पण
घ्या, कोण शेट तिचं बघू तुम्ही घ्या.
तीच करायची आपल्याला. मी नाही भेटराव करायला,
तुम्ही काय भेटा का काय?
पण त्याला मायना वापरायचा का असं चालू करायचं आणि मन एक नंबर मैदान घेतला. टायमिंग आले की ते उच्चारलं की बोर्ड दिसतं ना. बरं ठीक आहे, तुमच्या मनाने डन.
असं म्हणा रफिक भाई धाडगे.
शाबास.
तुम्ही ऐका ना, कोण आला झाड उपटले ते सांगत ना, फक्त एक कुस्त्या पुकारा.
झालं झालं, तेच चालू आहे.
आता कोणचं? एवढ्या कुस्त्या पुकारा सगळे. आता कोणाचा जोड चालू आहे मग सांगा ना जोड चालू आहे सर.
नाही आता हे चालू आहे.
हा
प्रेक्षक तुम्ही फक्त कुस्त्या पाहत राहा. आता पहिला टप्पा पूर्ण झालाय आपला.
हे त्याला जोड आलेलं नाही, आलेलं नाही तो.
नाही आला ते विषय सोडून दुसरं घ्या.
यानंतर दुसऱ्या टप्प्यातल्या कुस्त्या देखील यापुढे आणखी चांगल्या होणार आहेत.
हे घ्या, रामेश्वर मुळे गोले टाकून.
तुम्ही फक्त कुस्त्या पाहण्याचा आनंद घ्या.
सगळे घ्या नाव.
दुसऱ्या टप्प्यातल्या कुस्त्या सुरू होणार.
रामेश्वर मुळे विरुद्ध पैलवान गोली ठाकूर आतिया. बरोबर.
ए गोली.
एक मिनिट सर, तुम्ही सांगा, वास्तव लोकांनी जे पठ्ठ्यांचे नाव पुकारले त्यांनी कपडे काढून आत पुकारा, नाही तर दुसऱ्या वेळेस मैदानाला कुस्ती नाही घ्यायची म्हणून सांगा. पटकेच पाठव पोरं आत.
श्रीराम कुस्ती संकुलचे वस्ताद सोमनाथ राऊत, संभाजीराजे कुस्ती केंद्राचे वस्ताद पैलवान संदीप गायकवाड, तसेच जवखेडे येथील तालमीचे वस्ताद ताजूभाई शेख, मिठूभाई मुळे यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पठ्ठ्यांना लवकरात लवकर तयार करून आखाड्याजवळ पाठवायचे.
ताजूशी
मैदान कोणाची वाट बघणार नाही. एकदा कुस्ती पुढे गेली तर पुन्हा परत कोणाची कुस्ती घेतली जाणार नाही.
डायरेक्ट
सर्वांनी नोंद घ्यायची.
तुम्ही कुस्त्या पुकारा आणि त्यांचं नाव घ्या.
12 नंबर पर्यंतचे सगळे पैलवान, पैलवान श्याम गव्हाणे पर्यंतचे सगळे पैलवान कपडे काढून तयार व्हा, आत या. प्रत्येकाचं नाव घ्यायला लावू नका. 12 नंबर पर्यंतच्या कुस्त्यांना मी पुकार करतोय, लगेच आतमध्ये या. प्रत्येकाला
ठीक आहे ना?
2-2 3-3 वेळा पुकार द्यायला लावू नका.
अरविंद जाधव ओम थोरात
किती वेळा पुकार ह्यांना, कोणही शिवराज शिंदे.
त्याला जोड बघत होत नाही मागाशी तो.
हा हा
नाही, हा झाली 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 वरची नाही.
हा. अरविंद जाधव, अरविंद हात होती कर एकदा.
नाही आलेला तो, आलेला नाही तो.
मग त्याची ओम थोरात ते काही जोड लागलेली का त्याला?
रामेश्वर मुळे घ्या, गोले टाकू.
रामेश्वर मुळे गोली ठाकूर आतिया. ए गोली हात होती कर.
मुळे आहे का तू? हा चला. हो
रामेश्वर हात होती कर. मुळे, ए मुळे, डोक्याचं विमानतळ केलेला मुळे आणि गोटीबंद तब्येत शरीरयष्टी असलेला गोली ठाकूर आतमध्ये आलेला आहे.
हा तीच आहे, हा तीच आहे.
कुस्ती लागली 46 नंबरची कुस्ती.
शबास युवराज भाऊ, मी आता जवळजवळ 12 नंबर पर्यंत सगळ्या पैलवानांना पुकार देतोय. परत डबल पुकार द्यायला कुणी लावायचा नाही. मी 12 नंबर पर्यंत सगळ्या पैलवानांना पुकार देतोय.
अथर्व साबळे,
पैलवान अथर्व जाधव, पैलवान अथर्व साबळे विरुद्ध अभिनव घोरपडे, दीपक जाधव विरुद्ध अविनाश वारुळे, उदय गायकवाड विरुद्ध पैलवान कानिफनाथ दुसुंगे, रिहान शेख विरुद्ध पैलवान येश गाडेकर, कृष्णा ससी विरुद्ध साई कोतकर, पैलवान कल्याण वांडेकर विरुद्ध पृथ्वीराज जाधव, सार्थक गावडे विरुद्ध पैलवान शौर्य लष्करी आतिया, सार्थक जाधव विरुद्ध पैलवान दादासाहेब वांडेकर, कृष्णा शेट्टी विरुद्ध पैलवान आदित्य खताळ, ओम वाघ विरुद्ध पैलवान प्रतीक रोहकले, सत्यम जाधव विरुद्ध पैलवान मदन कुरे आतिया, सुरेश जाधव विरुद्ध पैलवान हर्षद रोहकले आतिया, सार्थक हवट विरुद्ध उत्कर्ष कर्डिले आतिया, साई शिंदे विरुद्ध शौर्य मदने आतिया, ओम खरसे विरुद्ध पैलवान तेजस डागवारे आतिया, रिहान शेख साई कोतकर आतिया, अरबाज शेख विरुद्ध पैलवान आदिनाथ पालवे आतिया, तेजस वल्ला कुट्टे विरुद्ध पैलवान संतोष काळे आतिया, ओंकार आंधळे विरुद्ध पैलवान येश मदने आतिया, रवी गीते विरुद्ध पैलवान अमोल नरे आतिया आणि शेवट 23 नंबरची पैलवान ज्ञानेश्वर राऊत विरुद्ध पैलवान प्रताप कुरे. 23 नंबर पर्यंत आता पुकार केलेला आहे. मी डबल नाव घेणार नाही. आतमध्ये आला नाही तर मोकळ्या हातानं घराकडे जावं लागेल, नाहीतर त्याच्या पुढच्या कुस्ती आम्ही पुकारायला चालू करेल तुम्ही नाहीत आला तर.
ठीक आहे. आदित्य खताळ.
ही कुस्ती झाल्यानंतर थोडं मैदान हे दुरुस्त केलं जाणार आहे.
हा, आज असा लाखांनी खर्च तुमच्यासाठी केलेला आहे. आज रफिक बाईंनी, सरपंच साहेबांनी स्वतः गावगाड्यातली लहान थोरांना एकत्र घेतलं आणि असं सुंदर नियोजन आयोजन केलेलं मैदानाचं. 70 ते 80% मुलं ही गोरगरिबाच्या घरातली मुलं पैलवान. शेळी मेंढी पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, गाई म्हैस पाळणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, शेती मोल मजुरी करणाऱ्याचा मुलगा पैलवान आहे, एका हमालाचा मुलगा पैलवान आहे. आणि या लेकरांना, बाळ गोपाळांना कुस्तीचं व्यासपीठ कसं मिळतं? सरपंच साहेब, तुम्ही असं कारंजीमध्ये भलं मोठं मैदान घेतलं आणि या बाल गोपाळांच्या घशामध्ये आज चार घास गेलेले.
आदित्य खताळ आणि जाधव कुस्ती चालू आहे. आदित्य खताळ चालू आहे.
आदित्य खताळ विरुद्ध दीपक जाधव अशी आतमध्ये कुस्ती आणि करा रे आणि आदित्य खताळ संपलेल्या कुस्तीमध्ये, आदित्य खताळ संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. नंबर नाही त्या कुस्तीला, अशीच लावलेली कुस्ती, जाहिरातवरती कुस्ती नाही ती.
थोडा वेळ थांबा, आता ते मैदान दुरुस्त करून घ्यायचं, कुस्ती झाली असेल तर.
हा हा हा, शबास. मैदान तेवढं मोकळं करू द्या. पैलवानाची इतकी काळजी इथं केल्या जाते. चांगली कुस्ती केली तर चांगल्या कुस्तीची इथं कदर केली जाते. असं कारंजी गाव आहे, करंजी गाव आहे.
करंजी म्हणा, करंजी. ए तुम्ही कोणाचं काय
ही सगळी कुस्तीतली जाणकार माणसं आहेत म्हणून असं मैदान आहे हो.
ओ, वरती बसले काय कोणी? पत्रे शेजार कोण आहेत वरती? ए, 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 बाबा, ए. ए बाबा, खाली ये ना, खाली जागा आहे ना.
ए ओ पटेल,
अरे खाली उतर.
मुख्यकर वस्तादला बोलवायचं.
ए, खाली उतर रे.
मुख्यकर वस्ताद.
अरे उतर ना.
मुखेकर वस्ताद आत.
हा, तू एक केला 10 जातील वरती. अरे होय ना मग खाली.
ही कुस्ती मी आळ मार, ऐका ऐका, सांगू राहिलो फक्त.
त्यालाच वर उभा राहता वरती.
ए आले खाली बाबा.
आळ मारलंय, आळ मारलंय पण झालेलं नाही कुस्ती.
चालेल नाही ना?